Dr.Babasaheb Ambedkar यांच्या अडुसष्टाव्या mahaparinirvan दिनानिमित्त आज दिनांक सहा डिसेंबर रोजी दुपारी बारा वाजता रेल्वे स्थानक परिसर येथील महामानव Dr.Babasaheb Ambedkar यांच्या पुतळ्यासमोर Dr.Babasaheb Ambedkar विचारमंच संचलित एक वही एक पेन संकलन समिती हा यशस्वी उपक्रम राबवण्यात आला. Dr.Babasaheb Ambedkar यांनी प्रत्येकाला शिका व संघटित व्हा असा संदेश दिला होता. त्याच उद्देशाला पुढे नेत त्यांच्या विचारावर तरुणांनी चालावे याच उद्देशाने Dr.Babasaheb Ambedkar विचारमंच संचलित एक वही एक पेन हा उपक्रम mahaparinirvan दिनानिमित्त घेण्यात आला. या उपक्रमाबद्दल यावेळी वह्यांचे संकलन करण्यात वही व पेनाचे संकलन करण्यात आले असून Dr.Babasaheb Ambedkar विचारमंच सं संकलन समितीतर्फे हा यशस्वी उपक्रम राबवण्यात आला. या संदर्भात हरिश्चंद्र सोनवणे व प्रशांत सोनवणे यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे.
या ठिकाणी आज Dr.Babasaheb Ambedkar विचारमंच संचलित एक वही एक उपक्रम राबवण्यात आलेला आहे, एक वही एक पेन.
जय भीम. परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अडुसष्टाव्या mahaparinirvan दिनाच्या निमित्ताने गेल्या तेरा वर्षापासनं Dr.Babasaheb Ambedkar विचार मंचाच्या माध्यमातनं एक वही एक पेन संकलन केलं जातं आणि हे संकलित केलेलं जे साहित्य आहे, शैक्षणिक साहित्य आहे, Jalgaon शहर आणि Jalgaon शहराच्या पंचक्रोशीमध्ये जे काही गरीब होतकरू विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांपर्यंत ते साहित्य पुरवलं जातं. सकाळी सात वाजेपासनं तर रात्री दहा वाजेपर्यंत अव्याहतपणे ही आमची टीम या ठिकाणी कार्य करत असते. त्यामध्ये प्रशांत सोनवणे, बबलू सोनवणे, इंजिनियर सचिन बडगे साहेब, चेतन नवरेजी, मोहन बिराडेजी, ही सर्व जी मंडळी आहे ही मंडळी सकाळी सात वाजेपासनं तर रात्री दहापर्यंत Jalgaon शहरातील तमाम नागरिकांच्या माध्यमातून येणारं एक वही आणि एक पेन संकलन करत असतं आणि एक दातृत्वाची भावना नागरिकांमध्ये निर्माण व्हावी, तसंच दा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना केवळ अभिवादन करणं किंवा फुलहार अर्पण करणं असं न करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी त्रिसूत्री दिलेली आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, त्या शिक्षणाच्या संदर्भामध्ये विद्यार्थ्यांना Dr.Babasaheb Ambedkar विचार मंचाच्या माध्यमातून फुल न फुलाची पाकळी म्हणून मदत व्हावी अशा प्रकारचा तो उपक्रम आहे. हजारो विद्यार्थ्यांना तेरा वर्षामध्ये लाभ मिळालेला आहे. सामान्यातील सामान्य कष्टकरी सुद्धा, मोलमजुरी करणारा आमचा बांधवसुद्धा एक वही एक पेन या ठिकाणी देत असताना त्याला एक असं वाटतं की मी माझ्या मुलाला काहीतरी मदत करतो आहोत, गरीब विद्यार्थ्याला, आणि एक प्रकारची दातृत्वाची भावना त्यांच्यामध्ये गेल्या तेरा वर्षामध्ये निर्माण करण्याच्या संदर्भामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंचाच्या माध्यमातून सातत्याने केलं जात आहे.
प्रशांत दादा या पुढे.
Dr.Babasaheb Ambedkar विचार मंचतर्फे राबवण्यात आले येणारा कार्यक्रम एक वही एक पेन संकलन समितीद्वारे जो आपण कार्यक्रम उपक्रम राबवतोय, गेल्या बारा वर्षापासून हा उपक्रम राबवतोय. हे यंदाचं तेरावं वर्ष आहे आणि आम्ही सगळ्यांना अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या प्रत्येक जनतेला आम्ही एक आदराने सांगतो की त्यांनी येताना अभिवादनासाठी येताना एक वही आणि एक पेन किंवा शालेय साहित्य या स्टॉलवरती दान करावं, जेणेकरून येणाऱ्या भावी पिढीला गरजू होतकरू विद्यार्थ्यांना आम्हाला ते दान करता येईल, ज्याच्यातून बाबासाहेबांचे जे विचार आहेत ते आम्हाला त्यांच्यापर्यंत पोहोचवता येतील.